STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
ऐनवाडीच्या सरपंचांनी मारले घाटमाथ्याचे मैदान, डोळ्याचे पारणे फेडणारी झाली चटकदार कुस्ती.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
खानापूर घाटमाथ्यावरील ऐनवाडी अगस्तीनगर गावचे सरपंच दाजीभाऊ पवार यांनी चटकदार कुस्त्या घेत खानापूर घाटमाथ्याचे मैदानच मारले आहे. नेपाळचा पैलवान देवा थापा व हिमाचल प्रदेशचा पैलवान समशेर यांच्यात प्रथम क्रमांकाची कुस्ती झाली.
STAR News मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
यामध्ये नेपाळचा पैलवान देवा थापा याने बाजी मारली. अत्यंत उत्कंठावर्धक झालेली ही कुस्ती अखेरपर्यंत डोळ्याचे पारणे फेडणारी होती. अडीच लाख रुपये व एक किलो चांदीची गदा असे प्रथम क्रमांकाचे बक्षीस होते. येथील सरपंच दाजीभाऊ पवार यांनी या कुस्ती मैदानाचे आयोजन केले होते. परंतु या जबरदस्त कुस्तीने खानापूरसह घाटमाथ्यावर दाजीभाऊ पवार यांचीच चर्चा झाली. पाहुयात ही उत्कंठावर्धक कुस्ती.
जरा शांतता राखा की.
पंच डोळे उघडून बघा.
पंच बघा जरा तिकडे, पंचांच्याकडे बघा, फेट बघा. ओ! अजून काय मशिनरी तापलेले नाहीत बघा, जरा शांतता राखा.
आता ही कुस्ती झाली, तुम्ही खेळणार आहे तुमच्या.
काय मैदान खचाखच. दाजी पवार भाऊ, मैदान खचाखच भरला. अरे देवा आणि हे देवा थापा, शबास आहे. काय रे देवा, माग सरतोय पण अजून मशिनरी लय तापली नाही त्याची. सूचना देतोय, अनेक वेळा त्याची कुस्ती झालेली आहे. परमेश्वरा शबास, मध्ये घ्या इकडे. हो इकडे इकडे.
साथीदार संगमेश्वर.
वरडून काय उपयोग आहे? डाव बघा त्याचं, ते कसा लढतोय बघा. ते आता अजून मशिनरी तापली नाही त्याची, बघा की आता.
हा,
कडाला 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 कडाला.
आने का अंदर, आने का अंदर, आने का पहलवान अंदर.
ओ
एका बाजूला समशेर पण आहे हो. काय देवा तापा आता का?
आ जेवढं
अहो, समशेरनं समशेर काढली का काय?
काढली मेनाच्या.
बाहेर समशेर.
हा, हिमाचल प्रदेशचा आंतरराष्ट्रीय पैलवान आहे तो बी.
हिमाचल प्रदेशच्या आंतरराष्ट्रीय पैलवांना समशेर बाहेर काढली. काय पोर दंग करतात हो माग.
सगळे खाली बसा.
अरे वा,
शिस्तीच्या पद्धतीने खेळते तर खाली बसा.
सर्वांनी सर्वांना बघू द्या.
कुस्ती बघायची आहे वस्तादानी पापण्या मिटू नका, तुमच्यावर लक्ष आहे. चाणक्य बुद्धिमान, त्याचं नाव वस्ताद.
देवा थापाचा वडील सुतार होता, सुतार.
देवा थापाचा पिताश्री लाकडी लाकडी सुद्धा बरोबर.
हा,
आता बघा घुटना ठेवला
आणि जगात एक नंबरचा पैलवान झालाय तो.
आणि आज खऱ्या अर्थानं
आणि त्याच्या पुढे समशेर आहे.
समशे शिवछत्रपती होऊन गेले. गाजवली तलवार, नाही झाली कुस्ती. अहो मंडळी इकडे लक्ष द्या. निकाल निकाल निकाल.
अरे वा वा, क्या चलाके क्या.
काय कुस्ती आहे. अरे टाळ्या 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 टाळ्या. अहो जरा शांतता राखा. मी काय म्हणतोय बघा, दाजी पवारांच्या बद्दल टाळ्या वाजवा.
कारण इथं घेऊन आलेला दाजी पवार आहे,
हा, सदासजी घडत नाही.
बघायला मिळत नाही.
हा, कामानिमित्त भारतात आला त्यो देवा थापा मच्छी गोता डाव करण्याचा प्रयत्न होता. बघा डावाची होना का बघा. बल्ले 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 बल्ले,
अरे हाँ शमशेर तुम भी कुछ कम नहीं हो, शमशेर भी कुछ कम नहीं है.
हम भी कुछ कम नहीं म्हणणारे दोन्ही पण पैलवान. फोटोग्राफर काय शरीर आहे बो. नाही
नहीं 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 नहीं,
हे पहा कदम नाता गेन. हा
पीठ को मिट्टी का एक भी दाना नहीं है,
शाबास आहे, डावा उजवा पवित्रा.
कुश्ती कैसे होगी?
अरे बाप रे, हो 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 हो. भुईचा आहे.
दोन्ही भुजा टेकल्याशिवाय कुस्ती होणार नाही. जितेंद्र कदम, दोन्ही भुजा टेकल्याशिवाय कुस्ती दिली जाणार नाही. युट्यूबवर आपण कुस्ती त्याची बघतो. गेल्या वर्षी कुंडलला कुस्ती बघितली. दोन्ही भुजा टेकल्याशिवाय कुस्ती देऊ नका. गार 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 फिरते कुस्ती. घुटना ठेवलेला आहे. भले भले गेले, अहो भले भले गेले, चिलाट म्हणते मला काय केले, अशी गत आहे. हा त्याचा डावच आहे तो. ए थांबा थांबा, वस्तादाने दक्षता घ्या. आज खानापूर तालुक्यात एंट्री झाली त्याची, कुणाच्या ध्यानी मनी सुद्धा नव्हतं.
वस्तादाने पण दक्ष राहायचं आहे प्रत्येक डावाकडं.
हा तेव्हा असा घुटना ठेवलेला आहे, समसेर्ण खालून निसटण्याचा प्रयत्न आहे.
पंचांचा सुद्धा पारा तापला.
आओ दाजीभाव, माणसं इडी केली तुम्ही, शाबास आहे. याड लावलं माणसासनी.
इकडे नाथा भाऊला वाटायला लागलं कपडा आता काढावी ती.
आणि नाता गेंड सुद्धा असाच होता पैलवान.
असाच होता.
या कुस्तीनंतर नाता घ्यायची ती देवाची कुस्ती घ्यायची.
प्रेक्षणीय लढत होणार आहे.
हा हा.
मध्ये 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 मंडळी एक लक्षात ठेवा, आजचं कुस्ती मैदान बघा, आपल्या घरात असले एखाद होते का बघा. बघा
अरे वा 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 वा, नहीं नहीं,
दोन्ही भुजा खाली धरून जमिनीला टेकून राहिलं पाहिजे.
अब होगा मुकाबला. अब मशीनरी
जग में कोई भी लढो, गामानं संदेश दिला होता. जगामध्ये कोणी पण खेळावं असं गामानं संदेश दिला. पोलंडच्या जिस्कोला बेच दोन्ही भुजा जमिनीला टेकवायच्या.
अखाड़ा छोटा, देखो पहलवानों, अखाड़ा छोटा है, बीच में आओ. अखाड़ा छोटा है, बीच में आओ.
बघा देवाची उंची किती आहे. ते
पत्रकार बंधू सुद्धा या ठिकाणी एक एक क्षण टिपायला लागले. जब्बार भैया आणि हबीब मुलानी.
पत्रकार बंधू मध्ये घ्या. काय खोडा, दोन्ही भुजा, दोन्ही बाजू. बस, काय स्वाद आहे, काय चाणक्य आहे.
अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. छत्रपती शिवाजी महाराज की. बोल बजरंग बली की. आमचे लाडके बंधू दाजी भाऊ पवार यांचा हा सन्मान आहे. दाजी भाऊ पवार यांचा यांनी या ठिकाणी ही मोठी हस्ती या ठिकाणी आणली आणि हा सुंदर कार्यक्रम आपला.
देवा थापा विजयी झालेला आहे, त्याला मानाची गदा देण्यात येणार आहे.
खरंच करून आणि घडवून आणलं दाजीभाऊ पवार.
देवा थापाला मानाची गदा देण्यात येणार आहे. सरपंच केसरीची मान्यवरांनी हात यायचा आहे.
मानाची गदा दिली जाते देवा थपा.
देवा थापाला मानाची गदा देण्यात येणार आहे.
मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी मानाची गदा दिली जाते माननीय.
शमशेर पेहलवान इकडे या.
त्याचबरोबर आमचा आवाज तुमच्या कानापर्यंत.
स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.